सर्वप्रथम मी या राज्य शासनाचा निषेध करतो मागील अठरा वर्षे वीस वर्षापासून आम्ही सर्व शिक्षक अडुसष्ट हजार शिक्षक आम्ही ज्ञानदान काम करतो पण ज्या ज्ञानदानाचा ज्या नोकरीचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे तो मोबदला आम्हाला शासनाकडनं मिळत नाही कारण शासनाचे जे काही ध्येय धोरण आहेत ते शासनाचे ध्येय धोरण बदलत चालले आहेत जे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस चा जो काही शासन जीआर आहे त्या चोवीस तो है। तो जो जी आर आहे त्या जी आर मध्ये शासनाने वाढीव टप्पा देण्याचं आम्हाला आदेश काढलं होत आणि हा शासन हा आदेश वेटीस धरून बाजूला ठेवून आणि आमचा जो टप्पावड आहे तो स्थगित केला आहे आमचे जे काही सात शिक्षक आमदार आहेत या शिक्षक आमदारांना त्यांचं नावच आहे शिक्षक आमदार यांनी शिक्षकाचे वेता प्रश्न मांडला पाहिजेत पण हे जे काही सात शिक्षक आमदार आहेत यांनी शिक्षकाचे प्रश्न न मांडता ज्या मतामध्ये आमच्या स्वतःच भवितव्य आहे त्यांचं हित आहे असेच प्रश्न ते मांडत आहेत जसे आमचे शिक्षण मंत्री आहेत शिक्षण मंत्री त्यांचं नावच आहे शिक्षण मंत्री म्हणजे मं शिक्षणावर त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजे शिक्षकाच्या प्रश्नाला वाचा बोलली पाहिजे पण हे शिक्षण मंत्री शिक्षकाचे प्रश्न शिक्षणाचे प्रश्न न विधानसभेत मांडता त्यांनी त्यांच्या स्वहित्याचे रेल्वेचे असतील कारखान्याचे असतील जसे उद्योगधंदे असतील असे प्रश्न ते विधानसभेत मांडतात आम्हाला शिक्षण मंत्री दादा भूसेंडा यांना आहे साहेब तुम्ही शिक्षण मंत्री आहात तुमचं काम आहे की तुम्ही शिक्षणावर किंवा शिक्षकावर असे मुद्दे मांडले पाहिजे तुम्ही उद्योग व्यापार रेल्वे हे मुद्दे सोडून तुम्ही शिक्षकाचे प्रश्न मांडा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या आज आम्ही आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला प्रशासनाने आम्हाला रोखलं आज प्रशासन समोर आहात म्हणून आम्हाला रोखलं गेलं जर हीच वेळ आमच्यावर जर पुन्हा पुन्हा जर येत असेल तर याच्यानंतर विधानसभेवर अपमदान करू विधानसभेमध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणी अपमदान करू जर आम्हाला आमच्या कामाचा मोबदला भेटत नसेल उपाशी मरण्यापेक्षा आम्ही तुमच्या दारामध्ये येऊन बघू जर आम्हाला न्याय नाही भेटला तर ती जी अवस्था झालेली आहे ती अवस्था पाहता खूप खेत वाटतो खूप दुःख वाटतोय कारण काय या ज्ञान शिक्षक हा अतिशय पवित्र ज्ञानदानाचा कार्य करत असतो आणि शिक्षकावरती आज एव्हीवर आलेली आहे एखाद्या पोलीस स्टेशन मध्ये जावं लागतं आणि एखाद्या गुन्हेगारासारखं चोहरासारखं पोलीस आम्हाला आज धरून आणतात आम्ही काय गुन्हा केले का आम्ही काय केलेलं आहे आज तुम्हाला सांगतो आज शिक्षकावरती एवढं हो सकाळी आम्ही आठ वाजेपासून संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत शाळेचे काम करतो सगळ्या शिक्षकांसोबत आम्ही कामं करतो आमच्या बरोबरचे जे शिक्षक आहेत आणि इतर शिक्षकाला वेगळं ही शासनाची अशी कोणती अवस्था असेल हे त्यामुळं आज हे रोखलं पाहिजे अनदान आमच्या हक्काच राही कोणाच्या बापाचन आमच्या हक्काचं बापाच देत नाही de anlatmayı <gülüyor> <Gülüyor> Çık şak tavarla <tamallar>, etsen atsa! <gülüyor> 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 Çık şak Ya <tamallar>, <laughs> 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 <laughs>